नमस्कार. आमदार राजेशदादा पाडवी यांनी तालुक्यातील अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे नुकसान झालेल्या भागाची केली पाहणी. शहादा तालुक्यातील सुलतानपूर, सुलवाडे, मुबारकपूर, बहिरपूर, खरगोण, बिलाडी तर्फे हवेली या भागात मागील काही दिवसांपासून अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असता आमदार राजेशदादा पाडवी यांनी शेतीच्या बांधांवर जाऊन शेती पिकाची व झालेल्या नुकसानीची पाहणी केली व संबंधित अधिकाऱ्यांना तातडीने पंचनामे करण्याचे आदेश दिले. तसेच नदीच्या आलेल्या पुराने किनाऱ्यावरील शेतीचा भाग मोठ्या प्रमाणावर नदीत वाहून गेल्याने नदी किनाऱ्यावर शेतकऱ्यांची शेतीचे क्षेत्र नदीत रूपांतर झाल्याने मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांचे नुकसान झाले असून अल्पभूधारक शेतकऱ्यांचे देखील नुकसान झाले आहे. यावेळी आमदार राजेशदादा पाडवी साहेबांनी संबंधित अधिकाऱ्यांसमेत पाहणी करत पंचनामे करण्याचे आदेश दिलेत. यावेळी मतदारसंघाची परिस्थिती नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार अनिलजी पाटील साहेब यांना दूरध्वनीद्वारे लक्षात आणून दिली. या नुकसानग्रस्त भागात पाहणी करताना आमदार राजेशदादा पाडवी, माजी जिल्हा परिषद सदस्य सुनील चव्हाण, सुलतानपूर सरपंच मोहन आवासे, संजय पाटील, हिराल पाटील, डॉक्टर विजय चौधरी, रमाशंकर माळी, अंतू पाटील, निलेश मतकर, विनोद पाटील, विनोद जैन, कृषी अधिकारी कांशीराव वसावे, हिराल पाटील, खेडदिगर सरपंच गणेश कोळी, गोपाल पावरा, अर्जुन पावरा, नामदेव वळवी, विठ्ठल ठाकरे, दिलवर पावरा, संजय खर्डे, भारत पावरा, अनिल रावतळे, नानू तडवी, कार्तिक पावरा, काशीनाथ काशीनाथ सोनार, भरत सोनवणे व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. सातपुडा न्यूजसाठी नितीन सावडे, शहादा.